ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
श्री साई समर्थ 12 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामना पुष्प मैदान, डोणगाव रोड येथे दिनांक 18 एप्रिल रोजी घेण्यात आलेल्या सामन्यात रायझिंग स्टार पंढरपूरने बाजी मारत श्री साई समर्थचा चषक पटकावला. दिनांक 15 ते 18 एप्रिल दरम्यान हे साखळी सामने श्री साई समर्थ व क्रीडा भारतीचे प्रशिक्षक अनिल सांब्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली खेळवण्यात आले होते. यामध्ये श्री साई समर्थ KBCA south Solapur, रायझिंग स्टार पंढरपूर या तीन संघांनी सहभाग नोंदवला होता. यामधील श्री साई समर्थ KBCA या संघाने अत्यंत चांगली कामगिरी करत चारपैकी दोन सामने जिंकत अंतिम सामन्यात प्रवेश केला होता. अंतिम सामन्यात शेवटच्या षटकापर्यंत कडवी झुंज या संघाने दिली. या अंतिम सामन्यात श्री साई समर्थ KBCA संघाकडून रिधम कचरे याला स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून चषक देण्यात आले. हर्ष जगताप याने संघाला विजयी करण्यासाठी 66 बॉलमध्ये 55 रन करत प्रयत्न केले, तर क्षेत्ररक्षण करत असताना सहा खेळाडू बाद केले. रायझिंग स्टार पंढरपूरकडून खेळत असताना सर्वोत्तम फलंदाज म्हणून रुद्र चौगुले याला चषक आणि ग्रे निकोल्सची इंग्लिश विलो बॅट देण्यात आली, तर सर्वोत्तम गोलंदाज म्हणून आनंदी पाटील हिला चषक आणि ब्रँडेड कंपनीचे शूज देण्यात आले. अनिल सांब्राणी यांनी अत्यंत नेटके नियोजन करत काटेकोर नियम पाळत शिस्तबद्ध सामने पार पाडले. यामुळे स्पर्धेतील सहभागी झालेल्या संघांनी त्यांचे कौतुक केले व आभार मानले. या सर्व सामन्यांमध्ये पंचांनी कामगिरी अत्यंत उत्कृष्ट बजावली. यावेळी श्री साई समर्थ क्रीडा भारतीचे राजेश कळमणकर, डॉक्टर हरपाळे यांनी संघाचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सामन्यांमध्ये चट्टे, जगताप, वाघमोडे, देशमुख, मोरे, कीर्तिकर आदी जणांचे सहकार्य लाभले.
एक मिनिट, समोर बघा.
ट्रॉफी ही मी आणि आमचे पालकवर्ग यांनी मिळून आम्ही ठेवलेली आहे. हा पहिला प्रयत्न आहे आणि मुद्दाम मी पंढरपूर आणि साऊथ सोलापूरची टीम घेतली होती. खूप छान प्लेअर त्यांच्याकडे पण आहे, तुमच्याकडे अतिशय उत्तम प्लेअर आहेत. त्यांचं अतिशय मनापासून कौतुक आणि त्यांनी पुढं जावा, चांगलं करावा. आमच्या पण पोरांना चांगला धडा मिळालेला आहे. पुढच्या पिढ्याला कमी लेखतात तसं लेखू नये आणि मी जास्त आता काय लेक्चर माझी करणार नाही. तर ह्या टुर्नामेंटमध्ये अतिशय सुंदर योगदान मिळालेलं आहे. पालकवर्ग, अंपायरचं कौतुक आहे. इकडे दोन्ही अंपायरनी चांगली अंपायरिंग केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही काही चुकी नाही. थोडाफार राग असला ते चुकी नाही, काही तसं नाही आणि.